बघा, ही dahi Puri आहे. तुम्ही कमी वेळात खूप छान मस्त अशी dahi Puri बनवू शकता. आंबट गोड अशी चव आहे. मुलांना टिफिनवर देऊ शकता. कधी काही कार्यक्रम असला आपल्याकडे, वाढदिवस वगैरे तरी करू शकता. 3 ते 4 दिवस आरामात टिकते. तर अशा प्रकारची dahi Puri चला मग कशी करूया. तर याच्यासाठी लागणार आहे 1 वाटी मैदा, 2 वाटी रवा. तर मी आधीच मिक्स केला आणि मला माहीतच नाही की व्हिडिओ बंद होता. तर 1 वाटी मैदा आणि 2 वाटी रवा असं प्रमाण घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला 4 वाटी कणिक घ्यायची आहे. मैदा याच्यासाठी घेतलेला आहे की जर आपण त्या पुऱ्या पाकामध्ये वगैरे टाकल्या, एकावर एक ठेवलं तर त्या चिपकू नये, तर बाइंडिंग राहिली पाहिजे म्हणून मैदा टाकलेला आहे. तर 4 वाटी कणिक. तर याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे थोडंसं. मीठ मी विसरली तर मी नंतर टाकलेलं, तर ते पण समोर व्हिडिओमध्ये आहे. तर मी आत्ताच सांगून देत आहे, मीठ टाकायचं. थोडंसं गोड पदार्थात मीठ टाकलं ना की चव चांगली येते आणि टेस्टी लागतो पदार्थ. याच्यामध्ये आता आपल्याला लागणार आहे 2 वाटी दही. आपल्याला दही पुऱ्या करायची आहे, त्याच्यामुळे आता लागणार आहे 2 वाटी दही. तर 2 वाटी दही टाकून घेऊया, छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये चांगल्या हाताने असं चोळून चोळून घेऊया. मिक्स केल्यानंतर बघा अशा प्रकारचं जे आहे दही, रवा जे मैदा आहे पूर्ण मिक्स होतो छानपैकी. आधीच मिक्स करायचं आणि नंतर टाकायचं आहे आपल्याला मोहन, तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर तेलाचं मोहन टाकताना 2 ते 3 चमचे जे पोहे खातो आपण ते त्यांनी 2 ते 3 चमचे चालेल. एकदम मोहन नाही टाकायचं जास्त, किंवा जे आहे तेलाचं बुटलं आपल्याकडे त्यांनी 1 ते 1.5 बुटलं तरी चालेल, ठीक आहे, तेवढं सफिशियंट आहे. तर मी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर आणि एकदम कडकडीत गरम नाही करायचं एकदम जास्त की आपलं जे आहे मिश्रण असं लाल झालं पाहिजे. साधारण जे आहे आपण तेल तापवतो भाजीला वगैरे त्या टाईपमध्ये जे आहे करायचं. हे बघा, पहिले मी मीठ विसरलेली तर मी नंतर टाकलं मीठ आणि त्याला छान पुन्हा मग मी मिक्स केलं मिश्रणाला. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. आता मोहन टाकलेलं, मोहन टाकायचं छान. मोहन झालेलं आहे गरम. आता आपण टाकून घेऊया आपल्या मिश्रणावर. अशा प्रकारे आळं करायचं त्याला. टाकून घेतलेलं बघू शकता कडकड झालेलं आहे आणि छान त्याला मस्तपैकी असं मोहन पहिलेच पाहिजे होतं, पण काही हरकत नाही, नंतरही टाकलं तरी. दही टाकायच्या आधीच पाहिजे होतं, पण जे आहे मी विसरली, त्याच्यामुळे ते थोडं हे झालं, पण काही हरकत नाही. थोडंसं मिक्स करून घ्यायचं पुन्हा चांगल्या प्रकारे हाताने. होतं असं कधी कधी आपल्याला काही करत असलं की विसरून जातो. तर अशा प्रकारे पहिले आता मिक्स करून घेते, नंतर मग याच्यामध्ये पाणी टाकून छान याला जे आहे मस्त गोळा बनवून घेते. अशा प्रकारे छान मस्त थोडं थोडं पाणी टाकून, एकदम जास्त नाही टाकायचं, नाही तर मग काय होईल की जे आहे जे आपलं मिश्रण आहे किंवा कणिक आहे ती सैल होईल, ढिली होईल आणि मग आपल्याला पुऱ्या लाटताना आपल्याला जे आहे घोळण लावावं लागेल, मग आपलं तेल पण खराब होईल. त्याच्यामुळे काय करा की व्यवस्थित जे आहे एकदम कडक पण नाही आणि एकदम ढिली पण नाही, सैल पण नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बघा बोटाच्या साहाय्याने ठेचून ठेचून तिला छान मस्त अशी मळू शकता आणि एकदम टाईट पण नको आहे, साधारण अशा प्रकारची कणिक आपल्याला पाहिजे. नंतर मग याला जे आहे छान अशीच ठेवून त्याला त्याच्यावर कॉटनचा जो आहे ओला कपडा करायचा, कॉटनची रुमाल असेल तरी चालेल, त्याला ओला करून छान मस्त असा दाबून ठेवून द्यायचा 15 ते 20 मिनिटासाठी नंतरच, कारण की तो रवा वगैरे आहे तर तो फुगतो आणि मग आपलं जे आहे कणिक पण मुरून जाते, तर पुऱ्या छान होतात, चविष्ट लागतात. तर आपण ते तोपर्यंत जे आहे पाक करून घेऊया. गंजामध्ये मी आहे टाकली साखर, 1 वाटी साखर, त्या वाटीने जे वाटी दिसत आहे तुम्हाला, आणि त्याच वाटीने अर्धा वाटी जे आहे पाणी घेतलेलं आहे. तर या वाटीने मी कणिक घेतलेली होती 4 कप. या जी पांढरी वाटी दिसत आहे तुम्हाला आधी, ते मोठं वाटं म्हणता येईल त्याला, चार वाट्या कणिक घेतली होती छोट्या वाटीने. तर त्याच वाट्याने मी 1 वाटी साखर आणि अर्धा वाटी त्याच वाट्याने पाणी घेतलेलं आहे. आणि जे आहे हे आपण गॅस मीडियम आचेवर चालू ठेवलेली आहे, मीडियम फ्लेमवर, आणि त्याला ढवळत राहायचं आहे जोपर्यंत साखर विरघळत नाही. साखर विरघळल्यानंतर त्याला फक्त 5 मिनटं ठेवायचं, आपला पाक तयार. तर तोपर्यंत आपण करून घेऊया विलायची कांडून घेऊया. चला मग विलायची 4 ते 5 घेतलेले आहे, छाला छान खलबत्त्यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता, पण 4 ते 5 याची मिक्सरमध्ये काढायला थोडंसं त्रास होईल, एवढं थोडीशीच आहे त्याच्यामुळं. तर काय करा की तुम्ही असं खलबत्ता वगैरे असेल तर तुम्ही जे आहे थोडीशी साखर घेऊन कांडून घ्या, म्हणजे तो पटकन कांडल्या जाते. बघू शकता पाक पण झालेला आहे आपला. साखर विरघळली की फक्त 5 मिनटं उकळू द्यायचा. 5 मिनटं उकळू दिल्यानंतर आपला पाक तयार. नंतर जे विलायचीचं जे मिक्स केलं होतं, कांडलं होतं खलबत्त्यामध्ये, ते टाकून घेतलेलं. आता आपण पटापट काय करू की पुऱ्या लाटून घेऊ. म्हणजे जे आहे आपल्याला या पुऱ्या ज्या आहे गरम पाकामध्येच टाकलेल्या चांगल्या म्हणजे पटकन चांगल्या होतात, रिझल्ट देतात चांगला. तर अशा प्रकारे आपल्याला आता कणिक बघा छान मुरलेली आहे. पुन्हा एकदा तेलाचा हात घेऊन छान अशी मळून घ्यायची. गॅसवर तेल ठेवलं आहे, कमी आच करून घेते, म्हणजे आपलं जे आहे तेल गरम होत राहते कमी आचेवर. तर तुम्हाला पटापट करायचं असेल तर तुम्ही गोळे करून ठेवू शकता या कणकीचे छोटे छोटे, म्हणजे तुम्हाला पटकन सोपी जाईल, एवढा वेळ जाणार नाही. छान मस्त अशी मळून घ्यायची हाताने. अशा प्रकारची कणिक पाहिजे, एकदम सैल झालेली नाही, एकदम टाईट पण नाही आहे. छान आपलं जे आहे एकदम ढिली झाली तर मग आपल्याला घोळण लावावं लागते, मग ते तेल खराब होतं. त्याच्यामुळे बघू शकता छान इझिली गोळा होऊन राहिलेला आहे. आणि तेलाचं थोडंसं बोट लावलं तरी ते आपलं जे आहे पुऱ्या छोट्या छोट्या मस्त लाटून घ्यायच्या. जर तुम्हाला गॅसवट्ट्यावर वगैरे लाटायचे असेल तर एकसारखी मोठीच पोळी लाटून घ्यायची आणि मग त्याला एखाद्या कोरदार वाटीच्या किंवा प्लेटच्या साहाय्याने त्या पुऱ्या पाडून घ्यायच्या, म्हणजे ती पण सोपी पद्धत आहे, पटकन होते. तर मी अशाच लाटून घेत असते. तर एकदम जाड नाही लाटायच्या ह्या पुऱ्या, काय होते की मग त्या तळल्या जाणार नाही बरोबर. तर थोड्याशा पातळ लाटून घ्यायच्या, म्हणजे छान अशा पाकात पटकन मुरतात आणि टेस्टी पण लागते. तर मी आता लाटून घेते पुऱ्या आणि मग दाखवते. तर तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि रेसिपी चांगली वाटली तर लाईक करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे पुऱ्या लाटून घेत आहे मी. थोडंसं तेलाचा हात लावून तुम्ही करू शकता, पण घोळण लावू नका. बघू शकता छान मस्त अशा पांढऱ्या शुभ्र दिसत आहे.
आणि आता तेल झालं आहे गरम, आता आपण तळून घेऊया. बघू शकता एक पुरी मी तिला खाचे मारलेले नाही तर ती टम्म फुगलेली आहे. अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या नाही पाहिजे आपल्याला दही पुऱ्या करत असताना, कारण की जेव्हा पाकामध्ये टाकतो तर काय होते की जे वरचा जो पापुद्रा आहे किंवा वरची जी लेअर आहे ती पटकन निघून जाते आणि आपण जे आहे पुऱ्या वेगवेगळ्या अशा तर ठेवणार नाही ना, एकावर एक ठेवू तर काय होते की ते जी लेअर आहे निघून जाते आणि मग जे आहे पुऱ्या चांगल्या लागणार नाही आणि पाक फसून राहणार नाही त्याच्यात. त्याच्यामुळे काय करा की अशा प्रकारे खाचे करून घ्या, हाताच्या साहाय्याने किंवा चाकूच्या मदतीने तुम्ही करा. मी हे एकच करून दाखवलं तुम्हाला, नंतर मी चाकूच्या साहाय्याने त्याला खाचे केलेले आहे. अशा प्रकारे तळून घ्यायचे आहे दोन्ही साईडने छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, कारण की जे आहे पुऱ्या आपल्या तळल्या पण गेल्या पाहिजे, त्याच्यामुळे एकदम जाड लाटायच्या नाही, थोड्याशा साधारण अशा प्रकारच्या पातळ पुऱ्या लाटायच्या, एकदम पण पातळ नाही, मीडियम पातळ. अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा छानपैकी आणि मस्त असं गरम गरम पाकामध्येच टाकायच्या. इकडून गॅसवर काढली की तिकडे पाकामध्ये टाकायची, म्हणजे काय होते की छान मस्त असा पाकामध्ये मुरल्या जाते आणि लगेच काढून घ्यायची आपल्या प्लेटमध्ये. गरम गरम पुरी इकडे काढली की तिकडे तेलातून काढली की इकडे पाकामध्ये टाकायची आणि लगेच अशी वरखाली करून चमच्याच्या साहाय्याने त्याच्यावर पाक वगैरे टाकून अशा प्रकारे काढून घ्यायची लगेच. जर आपला पाक वगैरे थंड झाला तर थोडंसं किंचित गॅसवर गरम व्हायला ठेवून द्यायचं. बघू शकता अशा प्रकारे सुंदर अशा जे आहे पुऱ्या दिसत आहे आणि खायला सुंदर अशा लागतात, टेस्टी लागतात आणि दिसायलाही सुंदर दिसत आहे. बघू शकता तुम्ही. बघा ही बघा, पहिले जी पुरी होती त्याला होल नव्हते पाडलेले, बघू शकता वरचा पापुत्रा वेगळा, आतमध्ये पाकच नाही, अशा प्रकारचं हे होते. आणि ही पुरी बघा, त्याच्यामुळे काय करायचे की पुरीला जे आहे चाकूनी खाचे करायचे, त्याच्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहे अशा प्रकारे होतात आणि पाक पण राहतो त्याच्यामध्ये आणि सुंदर अशा टेस्टी जे आहे पुऱ्या लागतात. तर अशा प्रकारे माझ्या सगळ्या पुऱ्या काढून झालेल्या आहे आणि पाक पण जेवढा केला होता तेवढा बरोबर झालेला आहे. अशा ही शेवटची पुरी आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारचे व्हिडिओ मी टाकत असते आपल्या खाद्यपदार्थाचे. तर सुंदर अशी dahi Puri नक्की खायला या आणि टेस्टी लागते. 3 ते 4 दिवस तुम्ही तिला साठवून ठेवू शकता. मुलांना टिफिनवर सुद्धा देऊ शकता. खूप छान लागते अशी पुरी जी आहे. आणि बघू शकता अशी नरमशी झालेली आहे. जेव्हा ह्या पुऱ्या मुरतात छान तर सुंदर अशा लागतात. एकदम गोड पण नाही आणि एकदम हे पण नाही, एकदम जास्त गोड नाही ना काही नाही, आंबट गोड अशा प्रकारच्या ह्या पुऱ्या आहेत. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन काहीतरी रेसिपीसोबत. चला मग tata, bye bye. Thank you for watching.